काय आलं?
तू मांडीवरती कोण घेतो मला? दर्शन, तू माझी अशी मालिश करतोस? हा? दर्शन कर ना.
हे थांब ना जरा.
आरामात झोपले.
जाणं नाही.
मजा वाटते आणि आमचा हात दुखताय.
आणि आता आमची मालिश करताय ती. बघा किती रिलॅक्स.
रिलॅक्स फील.
आंघोळीला पण रिलॅक्स फील करते ती.
अशी बघा, दोन हात टेकर आणि रिलॅक्स करत.
मला ना.
दोन हात टेकर बघा.
झोपली का काय बघा.
झोपली, झोपली.
हा?
झोपली.
बघा, उचलून बघा.
नाही नाही, जागी असेल, बघल बघा टकटकी.
अनन्या, अनन्या.
झोपली वाटते ती. काय रे दादा?
माझ्यासारखं झालं. मला
काय झोपलीस? हा?
लाडू.
बाय, सरळ कर माझे.
लाडू झोपली. हा, तिला खूप बरं वाटतं है ना? बरं वाटतं ना तुला, है ना? आंघोळीला पण रडत नाही माझी लेक.
परत आलं.
लाडू बघा माझी लाडू काय करते. पाहुणे आले सगळे, आहे ना? हा, लाडूला नाव नाव घातली मामीनी, मालिश केली. आता लाडू जेवली है ना? आणि आज झोपला माझा, खेळून खेळून दमला. लाडू, ए लाडू.
के लिए ये सब मसाला है. हो हो, तुझ्यासाठीच आहे हा. हे बघ, मसाला तुझ्यासाठीच आहे.
अरे हीच.
बाई, तो त्याच्या जीवाला घाबरतो. तर दादाला काम करताना बघून मला खूप हसायला आलं आहे. तर दादा 5 किलो चिकन साफ करतोय आणि इथे भावकीची मीटिंग बसलेली आहे. उद्या गृहप्रवेश आहे, त्यानिमित्त मीटिंग बसवण्यात आलेली आहे आणि खूप सारे पाहुणे आलेत. तर त्यामुळे वहिनी आमच्या चिकन बनवत आहेत. ह्या माझ्या 2 नंबर वहिनी आहेत. तर असंच आमचा हसी मजाक चालू आहे. ब्लॉग कंटिन्यू करा. वहिनी, काय recipe?
Malvani chicken.
Wow, chicken leg piece.
दाखव ना, आतमध्ये झूम करून दाखव ना.
ये.
ये ये, तू इकडे. मी अरे इथे बसलो, भावकीच्या मीटिंग मध्ये बसलो.
चिकन रस्सा कोल्हापुरी. येस.
अरे, भावकीच्या मीटिंग मध्ये बसलो.
अमेझिंग. आणि इथे आपले
The next day.
तर मंडळी, मला एकत्रित कुटुंब खूप आवडतं आणि ह्या माझ्या तिन्ही वहिनी एकमेकांच्या सहाय्याने पहिला पदार्थ हा गोड शिरा करत आहेत. तर मला हा मोमेंट्स क्लिक करावा असा वाटला. खूप छान वाटतं मला एकत्रित कुटुंब. तर तुम्ही बघू शकता आमचं नवीन किचन आणि पूजा वगैरे झालेली आहे नवीन किचनची. तर ब्लॉग कंटिन्यू करा.
तसेच उपस्थित सर्वांना सविनय जय भीम. संपूर्ण जगाला ज्यांनी सुख, शांती, मानवता तथा दुःख मुक्तीचा असे महाकरुणा सागर तथागत भगवान बुद्ध भगवंतांचा सुव्याख्यात असलेला सद्धम्म, त्या सद्धम्माच्या मार्गावर चालून ज्यांनी श्रोतापन्न, सकृतागामी, अनागामी, अरहंत पद प्राप्त केले, असा सदा पूजनीय असणारा भिक्खू संघ, या त्रिरत्नाला प्रथमतः या ठिकाणी त्रिवार अभिवादन करतो. महान धम्मशासक प्रियदर्शी चक्र.
तर मंडळी, ही माझी आई आहे आणि ही रिबीन कट करून गृहप्रवेश करत आहे. तर जुन्या वास्तूचं आम्ही थोडंसं नूतनीकरण केलेलं आहे, थोडी वास्तू वाढवलेली आहे. बेडरूम्स, किचन्स, टॉयलेट, बाथरूम हे सगळं केलेलं आहे आतमध्ये. तर आता रिबीन कट करून आई गृहप्रवेश करते. तर या क्षणाला माझे डोळे खूप पाणावले होते, मला खूप रडायला आलं, कारण मला पप्पांची खूप आठवण आली, खूप उणीव भासत होती त्या क्षणी मला त्यांची. त्यांचं स्वप्न आज साकार झालं होतं.
तसेच या ठिकाणी ही पुष्प आहेत, तरी आपण आतमध्ये येत असताना सर्वांनी या ठिकाणी पुष्प अर्पण करून यायचं आहे. सर्वांनी हॉलच्या ठिकाणी पूजापाठीसाठी या ठिकाणी यायचं आहे. चला पुढे चला. चला, चला, फुलं फक्त आहे. फुलं भात चला. दोन्ही दोन्ही हाताने. चला, चला, चला.
Buddho me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Natthi me saraṇaṃ aññaṃ, dhammo me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Natthi me saraṇaṃ aññaṃ, saṅgho me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Sādhu, sādhu, sādhu.
सर्व मंडळी विनंती, वाटी.
स्त्रियांचे उद्धारक महात्मा ज्योतिबा फुले, माता रमाई, माता जिजाऊ, माता सावित्रीबाई फुले यांच्या पवित्र विचारांना प्रथम अभिवादन करते. तसेच आज आमच्या घराचा गृहप्रवेश होता आणि त्या निमित्ताने सर्व नातेवाईक परिवार, सर्व गणगोत्र इथे जमा झालेले आहेत. आमच्या छोट्याशा माझ्या भावांच्या, माझ्या आईच्या, वहिनीच्या सगळ्यांच्या विनंतीला मान देऊन सर्वजण इथं उपस्थित राहिले आणि त्यांनी कार्यक्रमाची शोभा वाढवली. त्याबद्दल मी सर्वांच्या वतीने सगळ्यांचे आभार मानते. खूप खूप मनापासून आभार. एवढ्या लांबून तुम्ही सर्वजण आमच्या एका विनंतीला मान देऊन आलेला आहात, त्याबद्दल खरंच मनापासून खूप खूप आभार. तसेच बौद्धचारी विलास महादेव कांबळे आमचे दादा, प्रशांत पांडुरंग जाधव, बौद्धचारी, माझा भाचा, तसेच आमचे तात्या तुळशीराम कांबळे, दादा आमचे नरेश गायकवाड आणि आमचे मामा बौद्धचारी तुकाराम जाधव यांनी खूप छान अशी विधी घेतलेली आहे.
मावशी, काय आलं?
काही कारणास्तव आम्हा भावंडांना थोडं अधूनमधून जाता यावं लागलं, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करते. आणि तुम्ही जो विधिवत कार्यक्रम घेतलेला आहे त्यामुळे मी वाटवे तसेच धोत्रे कुटुंबियातर्फे तुम्हा सर्वांचे खूप मनापासून आभार मानते. धन्यवाद. नमो बुद्धाय, जय भीम.
तर मंडळी, अशा प्रकारे गृहप्रवेश झालेला आहे आणि माझी 3 नंबर वहिनी आहे, तिच्या माहेरच्या सर्व भावंडांनी एकत्रित मिळून असं रेफ्रिजरेटर म्हणजेच फ्रीज भेटवस्तूच्या स्वरूपात दिलेला आहे. तुम्ही बघू शकता. त्याचं ओपनिंगच चालू आहे, त्यामुळेच हा एवढा जल्लोष आणि आवाज तुम्हाला पुढे ऐकू येईल. तर असं एकंदरीत घर आहे. तुम्हाला संपूर्ण घराचा व्लॉग मी सेपरेट असा बनवणार आहे, त्यावेळेस नक्कीच तुम्हाला माझं घर बघायला मिळेल. तर मंडळी बघितलं, 3 नंबर वहिनीच्या भावांनी मिळून हा फ्रीज दिलेला आहे. इथे माझ्या आत्या भावांनी श्रामणेर दीक्षा घेतली म्हणून सत्कार केलेला आहे आणि इथे बौद्धचार्यांना धम्मदान करतायत दादा. आणि माझे सासू सासऱ्यांनी होणारी जाऊसुद्धा आली होती, त्यांनी पण पंखा आणि आईला साडी वगैरे भेटवस्तू दिलेली आहे. इथे आमच्या दादालासुद्धा धम्मदान केलेलं आहे आणि मावशीची मुलगा सून वगैरे, माझ्या वहिनीची वहिनी, त्यांचे वडील, बरेचसे नातेवाईक इथे बहीण आलेले आहे वहिनीची. इथे माझी बहीण मुंबईवरून आलेली आहे. तर खूप छान वाटलं, खूप लांब लांबवरून सगळेजण आले होते. ही पण चुलत्याची मुलगी आहे आणि तिचे मिस्टर आहेत. तर तुम्ही आलात हेच खूप महत्त्वाचं होतं. तुम्ही एवढ्या भेटवस्तू वगैरे आणल्या, त्याचा स्वीकार केला, पण तुम्ही आलात हेच खूप महत्त्वाचं होतं आमच्यासाठी. तुम्ही येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल मी सर्वांचे तर आभार मानलेच. तुम्ही मगाशी बघितलं तर खूप छान वाटलं आणि छान झाला गृहप्रवेशाचा कार्यक्रम.
आई समोर बघा, समोर बघा, समोर बघा.
सर्वांनी बोला, जय भीम.
जय भीम.
फोटो काढ ना, फोटो काढ ना, व्हिडिओ बंद कर अक्षय, व्हिडिओ बंद कर.
हा हा व्हिडिओ बंद करतोय, फोटो पण काढतो, फोटो काढतोय बघा इकडे.
तर आता कार्यक्रम पूर्ण पार पडलेला आहे आणि सगळेजण जेवायला बसलेले आहेत आणि सर्वांचे जेवणं झालेले आहेत. आता आम्ही जेवायला बसतोय. जेवणाचा मेनू काय आहे तुम्हाला मी दाखवते. खीर आहे, बटाट्याची भाजी आहे, एक आहे मिक्स व्हेज कोल्हापुरी, पुरी, हां पनीर, मिरची, लोणचं, पापड, खीर आणि अद्वैतला स्पेशल असं चिकन.
चिकन 65.
<laughs> काय आहे?
चिकन 65.
तर आम्ही जेवून घेतो आणि तुम्हाला दाखवते मी बाहेरचे. ॲक्च्युली सगळेजण जेवून गेले आणि खूप धावपळ होती. शमी का इकडे? तर सर्वांना घालवण्याच्या म्हणजे सर्वांना गाडी वगैरे अरेंज करण्यामध्ये वेळ मिळाला नाही व्हिडिओ घेण्यात, पण थोडेफार लोक जेवत आहेत, तर मी तुम्हाला दाखवते. ब्लॉग कंटिन्यू करा.
बोलते म्हणजे कसं, 50 जणांची यादी आहे, त्याच्यावर नाव घेते मला येणार नाही, त्याच्यामुळे मी थोडक्यात बोलतो की खरोखर आज माझ्या मामांची मुलं, माझ्या मावशीची मुलं, त्याच्यानंतर माझे बहिणी वगैरे आले, त्यांचा मी या ठिकाणी खरोखर आभार व्यक्त करतो. पण आज या ठिकाणी तुम्ही आलात त्याबद्दल मी खरोखर तुमचा अगदी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा मी महेंद्र खैरे काका आता निघालेला आहे. हा तुम्ही जा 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 जा, तुम्हाला जायचं आहे वाटतं, घाई चालू आहे. ओके ठीक आहे. आणि आमच्या फॅमिलीमध्ये सर्वात मोठे बंधू जसे आमचे तुफान दादा, त्यांना मी आता नाही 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 त्याने जायचं नाही, त्याने जायचं नाही. आता मोठं संध्याकाळ डीजे लागणार आहे, डीजे आहे. तुफान दादा प्लीज, तुफान दादा तुला मी गाडी बघतोय, तू जाऊ नकोस, तुझी गाडी मी बुक करतोय. तुफान साहेब, तुफान जाधव, विनायक जाधव, मुक्काम पोस्ट वहूर, तालुका माणगाव, जिल्हा रायगड. मुक्काम पोस्ट वहूर, तालुका माणगाव, जिल्हा रायगड. तुफान जाधव उर्फ विनायक यांनी प्लीज कृपा करून मंडपामध्ये यावे. ओके ठीक आहे, चला.
लवकरात लवकर यावे. अक्षय तांबे बोलतोय.
Wallet wallet.
दादा लवकर ये, दादा.
वॉलेट राहिलं, बोला ना, वॉलेट राहिलं.
सुंदर साळवी हा 5 वर्षाचा पोरगा हरवलेला आहे. कुणाला भेटेल त्यांनी 500 रुपये घेऊन जावे.
तुफान जाधव कुठेही असतील तरी लवकरात लवकर यावे. अक्षय तांबे बोलतोय.
तर मंडळी, या पुढचा सुद्धा व्लॉग बघायला विसरू नका, कारण आम्ही त्यामध्ये केलेला आहे भन्नाट असा डान्स, तर तुमचं डबल एंटरटेनमेंट होणार आहे. तर या पुढचा सुद्धा व्लॉग बघा.